परभणीत देशातील पहिले शेतातील जोखीम व्यवस्थापन केंद्र स्थापन होणार आहे. त्यामुळे हवामान बदलाच्या न्यू नॉर्मल संकटांवर उपाय शोधण्यासाठी मोठे पाऊल असल्याचं पाहायला मिळतंय. अकोला कृषी विद्यापीठाचा 57वा स्थापन दिन साजरा करण्यात आला. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचा दृष्टिकोन सफल झाला तर कृषी शिक्षण संशोधनात विद्यापीठाचे भरीव यश संपादन केले आहे. अहिल्यानगरमध्ये ऊसाचा दर वाढत आहे, त्यामुळे शेतकरी संघटनांचा 17 नोव्हेंबरला जिल्हाधिकारी कार्यालयात मुक्काम आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. मंजूर टंचाई व सततच्या पावसामुळे खानदेशात तणनाशकांचा वापर यंदा 20% वाढल्याचे दिसत आहे. कापूस, केळी, ऊस, मका, तूर, उडीद, मूग, सोयाबीन आदी सर्व पिकात तणनाशकांचा उपयोग झाला आहे. पिवळ्या वाटाण्यावरील शुल्कमुक्त आयात बंद केली, मात्र भाव 23% घसरले असून शेतकऱ्यांच्या हितासाठी शुल्क 50% करण्याची मागणी आयातकर व उद्योग क्षेत्रातील जाणकारांनी केली. रबी हंगामातील 6 पिकांचा विमा काढण्यासाठी शेतकऱ्यांकरिता नोंदणीची प्रक्रिया कृषी विभागाने राज्यभर चालू केली आहे. विमा उतरवण्याचे कंत्राट AIC व ICICI Lombard general insurance या दोन कंपन्यांना देण्यात आले आहे. कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना जास्त सवलती द्या, हसन मुश्रीफ यांची उच्चाधिकारी समितीकडे मागणी केली आहे. संकटग्रस्त शेतकऱ्यांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभे असल्याची माहिती अन्न औषध प्रशासन व विशेष सहाय्य मंत्री नरहरी झिरवाळ यांनी दिली.